सगळ्यात पहिल्यांदा नमस्कार माझं नाव डॉक्टर सप्तेश लता मधुकर जाधव मी आज गावचा रहिवासी असून जन्मापासून ते आजपर्यंत एक नशीब म्हणून मी समजतो की माझी जन्मभूमी आणि कर्मभूमी ती मला आटपाडीच मिळाली हे भाग्य प्रत्येकाच्या याच्यात नसतं तर आ, मी थेट नगराध्यक्ष आटपाडी नगर पंचायती एक निवडणूक दोन हजार पंचवीस यासाठी थेट नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे विजनच्या बाबतीत बोलायचं झालं तर मला एक सुशिक्षित उमेदवार म्हणून मला एक पहिला थोडस असं बोलावटत की आजच्या इलेक्शन मध्ये बरेच जे सदस्य आहेत किंवा जे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक लोक आहेत हे यांच्या बऱ्याचशा लोकांच्या बोलण्यातून असं येते की विजन म्हणजे रस्ते चांगले झाले पाहिजेत गटार चांगले झाले पाहिजेत पण वास्तविक तसे न पाहता आपण जर आपली संविधानिक जबाबदारी बघितली की नगरपंचायतची संविधानिक जबाबदारी जी आहे तर त्यामध्ये ह्या सगळ्या मूलभूत गरजा आहेत म्हणजे ह्या मूलभूत गरजा लोकांना पुरवून देणं हे तर आपलं प्रथम कर्तव्यच आहे याच्यासाठी हे विजन नाही हे एक संविधानिक जबाबदारी आहे की प्रत्येक इच्छुक उमेदवारांनी गावचा मूलभूत गरजा पुरवण्यासाठी नगरपंचायत मध्ये सदस्य असो अफवा नसो प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न केला पाहिजे विकासाचं धोरण करण्यासाठी आमचं एकच असं उद्दिष्ट आहे की गेल्या तीन वर्ष नगरपंचायतचं इलेक्शन लागण्यासाठी जवळपास तीन ते साडेतीन वर्ष गेले दरम्यान या काळामध्ये सगळं प्रशासकीय पद्धत होती या प्रशासकीय पद्धतीमध्ये काय होत कि प्रशासकीय लोक जे आहेत हेच फक्त विकासाकडे लक्ष देणार होते पण खर तर त्याच्यामध्ये सगळ्या पक्षाच्या लोकांनी विकास करायला पाहिजे होता ज्यामध्ये सत्तेमध्ये असणारे बरेचशे लोक आपल्या आठवडीमध्ये आहेत जसं की भाजपाकडून असू दे शिवसेनाकडून असू दे किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असू दे परंतु या सगळ्यातून फक्त पुढारपण घेऊन स्वतःने जबाबदारी सांभाळून हे गाव एक कुटुंब म्हणून सांभाळलं असे आमचे आदरणीय अध्यक्ष माननीय तानाजीराव पाटील त्यांनी स्वतः पुढाकार घेतला तीन वर्ष कुणी न सांगता कोणतं इलेक्शन न घेता त्यांनी स्वतः या कुटुंबाची जबाबदारी घेतली आणि त्यांनी आटपाडी गावासाठी रस्त्यांचा विकास केला गटारींचा विकास केला आपल्याला जे पाहिजे मूलभूत गोष्ट सत्तेमध्ये नसताना पुरवली त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तर मी माझ्याकडून आणि आपल्या आटपाडी नागरिकांच्या वतून अध्यक्षांचा आभार मानेन की तुम्हाला निवडणूक ही गोष्ट लागली नाही ह्या गोष्टी पुरवायसाठी आता जे व्हिजन आहे अध्यक्षांचं की याच्या पुढचं तर आता अध्यक्षांच्या आणि आमच्या म्हणण्यानुसार आम्ही एक आठवाडीच्या सुधारणेसाठी एक आठसूत्री कार्यक्रम आम्ही राबवत असं आमचं चालू आहे म्हणजे याच्यामध्ये काय की सगळ्यात पहिला तर महिला सक्षमीकरण पाहिजे आपण बऱ्याच वेळेला बोलतो की महिला समानता पाहिजे आता या निवडणुकी आयोगामध्ये आपल्याला महिलांचं समानता सक्षमीकरण करण्यामध्ये पन्नास पन्नास टक्के आपल्याला मिळालेलं आहे परंतु याच्या पलीकड जाऊन सामाजिक आर्थिक ह्या गोष्टी महिलांना सेम नॉलेज मिळालं पाहिजे आणि त्यांना सेम संधी मिळाली पाहिजे तर हे तर महिलांसाठी म्हणून पहिलंय दुसरं गोष्ट ज्येष्ठांसाठी ज्येष्ठांसाठी सगळ्यांचं असं म्हणणं येते की त्यांना विरंगुळा पाहिजे विरंगुळा म्हणण्यापेक्षा माझं वैयक्तिक मत असं आहे की ज्येष्ठ हे आपल्या समाजातील ज्ञान परंपरा आणि अनुभव यांचा त्रिवेणी संगम म्हणजे ज्येष्ठ आहेत त्या ज्येष्ठांसाठी आपल्याला वेगळं काहीतरी करायला पाहिजे त्यांचे जे अनुभव आहे हे आपण शिकले पाहिजे त्यांचं जे ज्ञान आहे ही परंपरा आहे ते आपण घेतली पाहिजे हे ज्येष्ठांसाठी आणि दुसरी महत्वाची गोष्ट मला लक्षात येते की <coughs> बऱ्याच जणांचं ज्येष्ठ लोकांचं कसं आहे की थोडस डिप्रेशन मध्ये असतात तर त्यांना मानसिक आधार देण्यासाठी एखादं काउन्सिलिंग केंद्र असावं की बऱ्याच लोक ज्येष्ठांचे मुलं जे आहेत ते पुणे मुंबई किंवा आपले गलाई व्यवसाय जे आहेत ते बाहेर असतात तर असे ज्येष्ठ लोक एकटे असतात तर ह्या ज्येष्ठ लोकांसाठी एखादं स्मार्ट कार्ड सर्व्हिस काढून की बाबा जेणेकरून करून त्यांना जर कोणत्या मदतीची गरज असेल तर, तर फक्त त्यांनी एका नंबरवर फोन करावा त्याला नगरपंचायत येऊन सगळं सहकार्य करेल असं एक आमच्या डोक्यात आहे तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे युथ सगळे आपले जे तरुण पिढी आहेत त्या तरुण पिढीला कसं आहे की बऱ्याच वेळेला तरुण पिढी आपण बघतो की सोशल मीडियामुळे जरा थोडस भरकटत चालल्यासारखं आहे तर यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा फायनान्शियल लिटरसी किंवा जे एम एस एम ईचे जे प्रोजेक्ट आहेत म्हणजे प्रधानमंत्री मुद्रा योजना असू दे किंवा सेल्फ आपलं हे सेल्फ इंडिपेंडन्सी किंवा वोकल फॉर लोकल मेक इन इंडिया ह्या सगळ्या गोष्टी युवकांपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत चौथी महत्वाची गोष्ट आहे व्यापारी व्यापारीमध्ये आता कसं आहे मी स्वतः एक डॉक्टर आहे गेली आठ वर्ष मी प्रॅक्टिस करतोय आठवाडीमध्ये पण मला डॉक्टर की किंवा मेडिकल पेशातल्या पण मला अडचणी येतात की बायोमेडिकल वेस्ट म्हणा किंवा स्टाफ म्हणा किंवा आपल्या नगरपंचायतच्या परमिशन तर ह्या सगळ्या मिळेल त्याच्याशिवाय आपला गलाई बांधव बंदुए। आहे गलाई बांधवांच्या अडचणी आहेत की मेन मार्केटमध्ये पार्किंग नाही नुसतं यांच्यासाठी व्यापारी व्यापार संकुल न बनता यांच्यासाठी पूर्ण सुसज्ज असं संकुल विथ पार्किंग आणि त्यामध्ये सेफ्टी हे खूप महत्वाचं आहे याच्यासाठी सीसीटीव्ही तर सगळ्यांनी बसवलेत पण आमचं व्हिजन असं असेल की याला सोलार सीसीटीव्ही असावे जेणेकरून सर्व्हेलन्स थ्री सिक्स्टी राहील आणि लाईटची बचत पण होईल व्यापारी मध्ये दुसरी बाजू म्हणलं तर आपले आपण बघतो की पुलावरती बऱ्याच वेळेला येता जाता की मटन मार्केटचा लोकांना त्रास होतो त्यासाठी सुद्धा अध्यक्षांनी पुढची सोय करून आपल्याला एक अडव्हान्स पद्धतीचं मटन मार्केट केलेलं आहे तर हा झाला चौथा सूत्र व्यापारी लोकांसाठी त्याच्या पुढचा पाचवा जर मुद्दा घ्यायचा म्हणला तर पाचवा मुद्दा आहे की शेतकरी बऱ्याच वेळेला कसा आहे कि संधानिक नियमानुसार एखाद्या गोष्टीचं जर रूपांतर ग्रामपंचायतमधून नगरपंचायत मध्ये नगर होयच असेल तर कमीत कमी पन्नास टक्के तिथं बिझनेसमॅन असले पाहिजे आणि पन्नास टक्केच व्यापारी क्षेत्र व्यापारी क्षेत्रासोबत पन्नास टक्के शेतकरी क्षेत्र बऱ्याच वेळेला मध्ये ट्रान्सफॉर्मेशन होताना होतं काय ते आपण शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतो आणि फक्त व्यापारी वर्गावर फोकस करतो तर हे शेतकरी आणि शासन त्याच्यामधला दुवा बनून जर नगरपंचायतच्या दृष्टीने मला काय करता आलं तर मी करायला शंभर टक्के तयार आहे शेवटी त्याच्यासोबत ऍडव्हान्स गोष्टी जस आहेत जसं इस्रायल टेक्निक आहे जपानीज टेक्निक आहे शेतीमध्ये किंवा एआय टेक्निक ना आता आपण बघतो बरेच शेतकरी असं आपल्या मोबाईलवर बघतात की हवामानाचा अंदाज काय आहे त्यानुसार आपलं पेरणी वगैरे अरेंज करतात तर त्यांच्यासाठी एक ऍडव्हान्स स्मार्ट सिस्टीम नगरपंचायतद्वारे इन्स्टॉल करणे जेणेकरून आपला आठवडी बाजार दर शनिवारी असतो तर दर शनिवारी त्यांना आपला गायडन्स केला जाईल की आता हा महिना या महिन्यात वातावरण असं राहील आणि सायंटिफिक दृष्ट्या तुम्ही ही गोष्ट केली पाहिजे तर हा पाचवा आणि महत्वाचा घटक म्हणजे शेतकरी होता सहावा सगळ्यात महत्वाचा घटक असा आहे की आपल्याला ह्या सगळ्या एक करिक्युलर सोबत एक्स्ट्रा करिक्युलर गोष्टी असणं गरजेचं आहे जसं की खेळ आणि त्याच्यासोबत नाट्य आपल्याला इतकं मोठं वारसा आहे की गदी माडगुळकर आहेत व्यंकटेश माडगुळकर आहेत शंकरराव खरात आहेत ना सईनामदार आहेत तर यांच्यासाठी ऑलरेडी अध्यक्षांनी ऍडव्हान्स म्हणजे जिल्ह्यापेक्षा मी म्हणेन की राज्यामध्ये नाही असं नाट्यगृह आपण आठवाडीमध्ये चालू करतोय आणि ते पण सगळ्या फॅसिलिटी सहित तर याच्यासोबतच एक ऍडव्हान्स क्रीडा संकुल ज्याच्यामध्ये इंडोर आउटडोर गेम्स आपले रुटीन लोक प्लस स्पेशली हँडीकॅप लोक ज्यांना नॅशनल हँडीकॅप डेव्हलपमेंट स्कीम अंडर आपल्याला बरेचसे प्रोजेक्ट आणता येतील म्हणजे त्याच्यातून खेळ आणि स्पोर्ट हा आमचा सहवाद सूत्र राहील सातवं महत्वाचं म्हणजे ट्रान्सपोर्ट आणि टुरिझम आपल्याला ऐतिहासिक वारसा भरपूरच आहे स्वातंत्र्यपूर्त तळे असू दे नंतर आपले स्वातंत्र्यपूर्त तुरुंग असू दे जिथं पिक्चर आपले झाले शुक्राचार्य असू दे राम मंदिर असू दे अंबाबाईचं मंदिर असू दे आपण जे म्हणतो की काशी जाती ऐवजी आठवाडीला गरज आहे हे असू दे हे टुरिझम मध्ये आपण डेव्हलप करू शकतो आणि याच्यामध्ये युवकांचा प्रतिसाद पण चांगला मिळेल याच्यासोबतच ट्रान्सपोर्ट पण आपलं वाढलं पाहिजे म्हणजे जेणेकरून जे जवळचे जे शहर आहेत त्या रस्त्यांचा विकास झाला म्हणजे ट्रान्सपोर्ट आणि टुरिझम ह्या गोष्टी आपल्याला मिळतील आणि सगळ्यात शेवटचं आणि आठव म्हणजे हे सगळं करताना भ्रष्टाचार मुक्त पारदर्शक पारदर्शक पूर्व व्यवहार आणि कोणत्याही समाजामध्ये तेढ न करता सर्व समाज एका कुटुंबाप्रमाणे वागेल असं आम्ही राहण्याचे एक आठ सुप्री कार्यक्रम करतोय तर हे विजन घेऊन आम्ही उतरतोय रुग्णसेवा करत आपल्या काय हे बघा रुग्णसेवा करणं हे मी दोन हजार तीन ला शिकलो वैद्यकीय व्यवसाय करता करता मला रुग्णसेवेच झालं दा परंतु माझा जर सामाजिक किंवा राजकीय वारसा बघितला तर माझे वडील एकोणीसशे ब्याण्णव पासून आहे त्यांचा समाज वारसेचं काम किंवा हे राजकारणामध्ये उतरायचं काम हे व्यापक दृष्टीने व्हावं यासाठी प्रशासकीय खुर्चीवर असणं गरजेचं आहे बऱ्याच वेळेला आपण बघतो की एनजीओ असतात एनजीओ त्यांच्या परीने समाजसेवा करत असतात पण त्याला लिमिटेशन देतात किंवा बऱ्याच वेळेला आपण शहरातले श्रीमंत लोक बघतो त्यांना मदत करायची इच्छा असते पण ते करू नाही शकत आणि शिवाय लोकांसाठी प्रामाणिकपणे जर विचार करायचा असेल तर त्या प्रशासनाच्या खुर्चीवर आपल्या सर्वसामान्यातला माणूस जर असेल तरच आपण नागरिकांचा विकास सर्वांगीण पद्धतीने करू शकतो ज्याच्यामध्ये सामाजिक भौगोलिक आणि आर्थिक या गोष्टींचा विचार करणारा सुशिक्षित नेतृत्व हे तिथं असलं आणि त्याच्यासाठी जर अध्यक्ष तानाजीराव पाटलांचं विजन असेल सुहास यांचा आशीर्वाद असेल पहिलाच असे अनिल भाऊ ज्यांनी इतक्या वर्षापासून याची तयारी केली आहे त्यांचे सगळे जर विचार आम्हाला आणायचे असेल तर समाजातला सर्वात तळागात्मिकचा असणारा नेता तिथं जायला पाहिजे आणि हे लोकांनी मला पटवून दिलं याकरता मी त्याच्यासाठी तयार झालो निघून आला बघा मी स्वतः प्रोफेशनल डॉक्टर आहे आता माझं सर शिक्षण म्हणाल तर मी एमबीबीएस एम एस डीएनबी करून माझ्या आणखी चार डिग्री झालेत आता सध्याच्या घडीला मी आटपाडी तालुक्यामध्ये ऑपरेशन करतो माझ्या हॉस्पिटलचे ऑपरेशन सोडून मी तालुक आपल्या आटपाडी गावातले आणखी पाच हॉस्पिटल ऑपरेशन करतो याच्याशिवाय आपले जे आहेत देवघाट तासगाव तालुका विटा मायनी वडूज मसवड पंढरपूर मंगळवेढा जत कवटेमकाळ हे आटपाडी सोडून मी आठ तालुक्यांमध्ये जीवनाशक्य सर्व्हिस पुरवायला रोज जातोय तर ज्या वेळेला म्हणजे हे आपलं निवडून मला लोकांनी दिलं तर मी तालुका माझी मायभूमी प्रथम त्यामुळे मी आठवाडीच्या बाहेरच्या सर्जरी मी थांबवेल ज्या माझ्या काही गोष्टी असतील ते माझं हॉस्पिटल रन करायला ऑलरेडी आम्ही दहा हॉस्पिटल दहा डॉक्टरांची टीम बघून ठेवलेली आहे ज्याच्यात डेडिकेटेड माझं हॉस्पिटलचं काम ऑलमोस्ट कम्प्लिशन फेज मध्ये आलेलं आहे ज्याच्यामध्ये व्यवस्थित डिपार्टमेंट वाईज लोकांची ऑलरेडी भरती केलेली आहे की गायनेकवाल्यांचं सेपरेट असेल सर्जरीवाल्यांचं सेपरेट असेल मेडिसिनवाल्यांचं सेपरेट असेल आणि हे, हे जे हॉस्पिटल असेल हे मी असं सांगतो की आपल्या जिल्ह्यातलं पहिलं हॉस्पिटल असेल जे पहिलं कॅशलेस हॉस्पिटल असेल सतरा योजनांसहित आणि सगळ्या गव्हर्नमेंट योजनेसहित म्हणजे राजकारण हा विषय जर बाजूला ठेवला तर तो हॉस्पिटल हा कायम सगळ्या पक्षांसाठी सगळ्या घटकांसाठी सगळ्या जाती धर्मांसाठी कायम खुलं राहील आणि त्यासाठी फक्त तिथं फक्त मी आवश्यक सर्जनसाठी असेल इतर वेळ नागरिकांचं जे अडचण आहे त्याच्यासाठी मी पूर्ण वेळ नगरपंचायतीत असेल जर इमर्जन्सी एखादी आली तरच ते फक्त आठवाडीमध्ये ते पण तिथं आठवाडीच्या बाहेर मी जाणार जर तुम्ही निवडून आला तर तुम्ही त्या पद्धतीने काम कराल नाही हे आता मी तुम्हाला ते सांगितलं ह्या आठ सूत्रीच्या मार्गाने आपण दर महिन्याला जी सभा होते इतर काळामध्ये आधी नुसतं पेपरवर झाले असतील ह्या सभा आपण सगळ्या नागरिकांसमोर घेणार त्याच्यात विचार मांडणार आणि अध्यक्षांचे विचार हे फक्त गाव आणि कुटुंब हे विकसित करण्यासाठी आहे जर गाव विकसित करण्याच्या विरोधात कुठला विचार असेल तर नक्कीच मी पण त्याला तयार नाही होणार पण गावच्या विकासासाठी मला वाटत नाही माझ्या आधी अध्यक्ष तिथं पुढं उभारतील आणि सांगतील की हे केलं पाहिजे एक आव्हान आहे माझं की हे आकवाडी नगरपंचायतचं जे रोपट आहे हे माननीय अध्यक्ष तानाजीराव पाटलांचे विकासाचे हात याला लागले ला पाहिजेत सोबत आपले जे आमदार सौर, आहेत स्वर्गीय अनिल भाऊ बाबर आणि त्यांचा मुलगा आपले माननीय सुहास भाऊ सुहास भाव दूरदृष्टी दुर आणि आधुनिक विचारांचं खत त्याच्यात पडलं पाहिजे त्याच्यासोबतच स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी जे आणलेले टेंबू योजनेचं जे पाणी आहे ते पाणी भर ते पाणी त्यांना भरभरून त्या झाडाला मिळालं पाहिजे सोबत आमची जी जबाबदारी आम्हाला तरुण शिलेदारांना दिले दिलेले ज्याच्यामध्ये मी असेल आमचे पृथ्वीराज मालक असतील आमचे सभापती संतोष पोजार असतील अभिजित देशमुख असतील मान्य दत्तात्रय पाटील पंत असतील का मनोज कारभारी असतील असे असंख्य जे आहेत ते आम्ही तरुण म्हणून त्याची जबाबदारी घेऊ कि ते रोपट वाढवायचं आणि आलेल्या रोपट्याची फळं आणि सावली ही सर्व समाजाला सर्व धर्माला समान मिळावं हो, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यासाठी आम्ही काय करणार आहे की श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि संभाजी महाराजांचे लढवय्या विचार घेऊन पहिला बा, बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानिक विचारांचे बाईक बनून महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षाचा वारसा घेऊन श्री एपीजे अब्दुल कलाम यांची राष्ट्रीयता डोक्यात ठेऊन आणि महाराणी अहिल्यादेवी होळकर यांची शासक वृत्ती जोबत ठेवून त्या इलेक्शन मध्ये उतरणार आहे लोकांना माझं एवढंच म्हणणं आहे की हा लोकशाहीचा उत्सव म्हणून साजरा करा आणि इच्छुक एबी फॉर्म मला मिळव किंवा न मिळो मी पहिल्यापासून माझा हेच विचार आहे की हे गाव नसून हे कुटुंब आहे आमच्या कुटुंबाचे जे प्रतिनिधी आहेत अध्यक्ष तानाजीराव पाटील आहे सगळ्यात शेवटी मी एवढंच म्हणेन की एबी फॉर्म भरणारे इच्छुक दहा कार्यकर्ते त्याच्यात मी पण एक इच्छुक आहे मी असो किंवा इतर कोणी असो आणि आमचे प्रभाग एक पासून प्रभाग सतरा नंबरचे कार्यकर्ते त्यांना सगळ्यांना एकमताने निवडून द्या विकासाची गती कुठं थांबणार नाही याची खा, खात्री मी देतो